आज मी या ठिकाणी आलो आणि आल्यानंतर हा DP पाहिला आणि DP पाहिल्यानंतर माझ्या एका मित्राची मला आठवण आली. आणि का आठवण आली, कशासाठी आली, ह्याचीच माहिती देण्यासाठी मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मित्रांनो, शेतकरी म्हटलं की विहीर आली आणि विहीर आली की लाईट लागतेच आणि ह्या लाईटीचं काय रूपांतर होतं हेच तुम्हाला सांगायचं मित्रांनो. आता विहीर आली, बोर आला, मग त्या मोटरा चालू करण्यासाठी आपणाला जी आवश्यकता असते ती लाईटीची असते. आणि लाईट ही मेन जे सेंटर असतं आपल्या शेताजवळ, शेतामध्ये की हा DP असतो आणि हा DP असतो आणि इथून मेन लाईट अशा DPच्या पेटीमध्ये येते आणि इथून संबंधित शेतकऱ्यांच्या विहिरी, घर, बोरपर्यंत, उद्योगधंद्यापर्यंत लाईट जाते. मित्रांनो, आज जो माझा मित्र होता धनाजी बागल आणि त्यांच्याच शेताशेजारी हा DP आहे आणि तो काही दिवसापूर्वी करंट लागला आणि तो एक्सपायर झाला. मित्रांनो, अतिशय चांगला होतकूर मुलगा, कधीही कोण गाठ पडलं की बोलून हसून त्याचं कृत्य होतं, कोणाच्या मनात न बसणारा हा मुलगा होता, एक स्थान करणारा हृदयामध्ये तो मुलगा होता. अचानक मित्रांनो त्याचं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर एक 6 महिन्याच्या आत, 4 ते 6 महिन्याच्या आतमध्ये लाईटीचा शॉक लागतो आणि तो एक्सपायर होतो. आणि एक्सपायर झाल्यानंतर पूर्ण फॅमिली ढासळली जाते मित्रांनो. का ढासळली त्याचं मी जागतं उदाहरण हा इलेक्ट्रिक DP याच्याबद्दल देतो. त्याची मला आज आठवण आली म्हणून मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, ही जे DP असतो इथून एक केबलच्या माध्यमातून लाईट येते आणि ते एक पेटी असते आणि ह्या पेट्या ह्याला 2 फाटा आहेत, म्हणजे 3-3 पिसाचा एक फाटा असतो आणि इथून संबंधित शेतकरी. मित्रांनो, ह्या DPची अवस्था बघावं, ह्याला बघा इकडे जे समोर दिसतो बघा, हा एक फाटा आहे आणि हा एक फाटा आहे. आता ह्याच्यातली का असतं, जर अचानक मोठा तकडं काय घोटाळा झाला की ह्याची पीस ओढत असते आणि ह्या DPला झटका होत नाही आणि त्रास होत नाही, म्हणजे जळत नाही, हे बचवण्यासाठी असतं. आणि तकडं जर लाईटी जास्त मोटरा चालत असेल तर इथली पीस उडवण्याचं काम हे प्रामाणिकपणे पेटी करत असते. आणि हो का, ह्या DPचे पिसा बघा ना, हे पिसा फक्त एक आहे, एक, आणि ह्या 2 पिसा जी समोर दिसतात, मला भीती वाटते लाईट चालू असल्यामुळे जवळ जायला, ह्याच्यात पीस वायर नाही मित्रांनो, याच्यामध्ये जर्मलची अल्युमिनियमच्या तारा गाठलीत. आता हा काढायचा कशा, हे काढायच्या कशा तुम्ही सांगा ना. ही शेतकरीची आवश्यकता आहे. MSEB board लक्ष देत नाही. महिन्याच्या महिन्याला इलेक्ट्रिक बिल भरा म्हणून तंबी देता. हे ज्यामध्ये तांब्याच्या तारा नाही त्या, हे कसं काढायच्या, हे पिसा कशा काढायच्या? तकडे एका जर व्यक्तीला करंट लागला, पेटला, ऊसाचं फड झालं. आता इथं 40 एकर उंबरगाव तालुका पंढरपूर या ठिकाणी 40 ते 50 एकर ऊस जळलेला आहे. आणि त्याच ठिकाणी पार्किंग झालं आणि हे पिसा काढायच्या ठरवल्या तर हे पिसा काढता येतात का? हे जर्मलच्या ॲल्युमिनियमच्या आहेत, ह्याला कसलं हृदय लागत आहे ह्याच्या पिसा काढायला, ही बसवायला काय आहे का? MSEB बोर्डाचे साहेब फिरत सुद्धा नाहीत, MSEB बोर्डवाले लक्ष देत नाहीत. कस्टमर ह्या पर्याय मार्ग स्वीकारतात आणि असल्या तारा घालतात. ही ग्राहकांची आवश्यकता हे बघा ना तुम्ही, काय आहे ह्या DPची आवश्यकता काय आहे? अशा गैर फायद्या ह्याच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळं माझ्या मित्राचं ह्या ठिकाणी शॉक लागून त्याच्या शेतामध्ये निधन झालं. हे जर ह्याचं नियमाचं पालन झालं असतं, कुठलीही गोष्ट नियमाच्या वर गेली तर दुर्घटना होत असते मित्रांनो. आणि हेच सवय थोड्या दिवस, आज त्याला एक वर्ष होत आलं निधन होऊन, वर्षापर्यंत ह्या DPच्या पिसा चांगल्या होत्या. वर्ष झाल्यानंतर ही अवस्था आहे. उद्या कोण तर अजून बी चिटकू शकतं, कोणाचे जनावर प्राणी असेल, एखादा माणूस आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जे बनवायचा आहे हे संबंध महाराष्ट्रामध्ये हेच कृत्य असतं. ह्याच्यामधून ज्या व्यक्तीला शॉक लागतो आणि तो मैत होतो, त्याच्या घरातली जी परिस्थिती ढासळली जाते. आज माझ्या मित्राचं उदाहरण सांगतो, धनाजीचं. आज कोण नाही, नुसतं एका वडिलाचं अशी बोलण्याची इच्छाशक्ती नसते, अंधकरण करपून जातं की समोर आपल्या मुलाचं प्रेत बघून. अशा घटना कोणाच्याच घडू नये, कोणाच्याच घरावर इलेक्ट्रिकमुळं माणूस गेला नाही पाहिजे मित्रांनो. सांगण्याचा हेतू आहे, पैसे जाऊ द्या, ह्याच्या पिसाय पहिले व्यवस्थित केल्या पाहिजे, त्या ह्याचं नियमाचं पालन केलं पाहिजे. ह्याला जे ह्याचं प्रोटोकॉल आहे ह्याचं पालन आपण आवर्जून केलं पाहिजे. त्या वेळ कुणाला सांगून येत नसते, कुठंतरी हात चुकून लागला तर डायरेक्ट हाय पॉवरच्या लाईटी असतात, माणसाचा बस्ट केल्यासारखा आवाज करतात आणि माणूस जाग्याला कोसळतो मित्रांनो. अशा आपण अनेक घटना समजा एखाद्या मोटरच्या तिथं एखादी मोटर जास्त चालत असेल, व्होल्टेज ओढत असेल, तर त्याचा पीस उडवण्याचं काम हिनं कसं करायचं हे बघा ना, तुम्ही विचार करा मित्रांनो. आणि महाराष्ट्र शासनाने अशा DPवर खरोखर लाईट बंद केली पाहिजे आणि एक प्रामाणिकपणे हे कुठंतरी थांबवलं पाहिजे आहे.
बिगर लग्नाची पोरं शेतामध्ये दार धरायला जातात आणि शॉक लागून मरायला लागले. आईबापाचा काय दोष आहे? का दोष आहे? तर ह्याच्याकडं दुर्लक्ष केलं म्हणून. हे कुठंतरी थांबलं पाहिजे आहे. चांगल्या पिसा मित्रांनो बसवल्या पाहिजे आहे आणि शेवट आपल्या सेफ्टीसाठी आपण लक्ष दिलं पाहिजे आहे. वर्गण काढा, पिसा घाला हे चांगल्या प्रामाणिकपणे आणि प्रत्येक DP अति लोड द्यायचा नाही, त्याची जेवढी ताकद आहे तेवढीच मोटरा चालल्या पाहिजे त्या. हे कुठं तर थांबलं पाहिजे मित्रांनो. आणि हाच व्हिडिओ संबंध महाराष्ट्रामध्ये शेतकरी वर्गाजवळ गेला पाहिजे. असलं कृत्य करायचं नाही, हे चुकीचं आहे मित्रांनो. आणि ज्याचं घरातला माणूस जातो त्यावेळेला आपणाला कळतं की आपण ही पिसा टाकली असते तर किती चांगलं झालं असतं, पण ती वेळ निघून गेलेली असते मित्रांनो. वेळ निघून गेल्यानंतर ज्ञान देण्यात, ज्ञान घेण्यात काही फायदा नसतो, म्हणून आपण त्याचे पालन केलं पाहिजे आहे. पुन्हा एकदा हो का ही DP तुम्हाला दाखवते, ह्याची अवस्था हो का. इथं DP असतो, यातून केबलच्या माध्यमातून इथं करंट इथून वर जाऊन परत शेतकऱ्यापर्यंत हा दिला जातो. मित्रांनो, खरंच तुम्ही काळजी घ्या, वेळ कुणाला सांगून येत नसते. पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ.